नमस्कार मंडळी, तर आज आपण गाळणीचा वापर करून हलवाई स्टाईल तोंडात टाकताच विरघळणारा स्वादिष्ट पदार्थ बनवतोय. हा पदार्थ बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे बेसन पीठ आपण चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा किंवा गुठळ्या असतील तर त्या निघून जातील. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यावर ही गाळणी ठेवून घेते. आता यामध्ये आपल्याला एक एक वाटी बेसन पीठ यात घालायचं आहे आणि छान असं चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपलं छान असं चाळून झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. आता हा सोडा पिठामध्ये आपण छान असा मिक्स करून घेऊया. सोडा आपल्या पिठामध्ये छान असा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला असंच घालायचं नाहीये, तर मोजून घालायचंय. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. तर सुरुवातीला मी एक वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
बेसन पिठामध्ये पाणी असं छान मिक्स करून झालेलं आहे, हे बघा. पण हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी घालतीये. देखील छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. तर बेसन पिठाचं मिश्रण ह्या गाळणीच्या साहाय्याने यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे एकसारखी तार आपली ह्या तेलामध्ये पडली जाईल आणि आपल्या हाताला देखील भाजणार नाही. आता यामध्ये आपण बेसन पिठाचं मिश्रण घालूया. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि गाळणी अशी फिरवून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण घालून झालेलं आहे. हे बघा, अगदी पापडाप्रमाणे आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे एका बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपल्याला लवकरात लवकर पन्नास हजार सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतरांना देखील नक्की सांगा. तर आपली ही पापडी एका बाजूने छान अशी तळून झालेली आहे. आपण आता ही पलटी करून घेऊया. हे बघा, चिमट्याच्या साहाय्याने हिला अशी पलटी करून घ्यायची आहे आणि त्या बाजूने देखील छान अशी तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही बेसन पिठाची पापडी दोन्ही बाजूनी छान अशी सोनेरी रंगावरती तळून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पापड्या तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या बेसन पिठाच्या सगळ्या पापड्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या थंड करून घेऊया. तर इथे आपल्या बेसन पिठाच्या पापड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या तोडून घेऊया. हे बघा, हाताच्या साहाय्याने याचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या बेसन पिठाच्या पापड्यांचे मस्त असे तुकडे करून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेऊया. तर थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचंय आणि बारीक असं फिरवून घ्यायचंय. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पापड्या मस्त अशा बारीक फिरवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या साखर घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी यात घालायचं आहे. त्यानंतर ही साखर आपल्याला छान अशी वितळवून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही साखर यामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा ऑरेंज रंग यामध्ये घालायचा आहे. तर हा रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याचा पाक तयार करून घेऊया. म्हणजे आपल्याला याचा एक तारी पाक किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये. तर हे मिश्रण तेलाप्रमाणे चिकट झालं की आपण गॅस बंद करूया. तर बघूया आपण आता आपला हा पाक तयार झाला आहे का. हे बघा, असा हात लावून बघायचा आहे, हाताला असं तेलाप्रमाणे चिकट लागतंय. हे बघा, म्हणजे आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्यानंतर याला दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जरी हे मिश्रण आता पातळ वाटत असलं तरी जसा वेळ जातो तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. तर इथे दोन मिनिटं झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे घट्टही झालंय. याला थोडंसं आपण मोकळं करून घेऊया. हे बघा, मस्त असं घट्ट झालंय. तर इथे आपलं हे मिश्रण छान असं मोकळं करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मगजबी घालायचे आहेत. त्यानंतर एक चमचा काजूचे तुकडे घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं हे लाडूचं मिश्रण बनवून तयार झालंय. आपण आता लाडू वळायला घेऊया. तर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हातावर छान असा गोल करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर मंडळी, अशा पद्धतीने आपले हे रसरशीत लाडू वळून तयार झालेले आहेत. या लाडू खायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.